परमेश्वरा, स्वर्गीय पित्या, तुझे नाव मी गौरवतो आणि येशू ख्रिस्तामध्ये दिलेल्या तारणाबद्दल तुझे आभार मानतो. तुझ्या पुत्राच्या क्रूसावरील बलिदानामुळे मी क्षमा आणि अनंतकाळचे जीवन प्राप्त केले आहे. आज मी तुझ्या उपस्थितीत उभा आहे, माझ्या जीवनासाठी तुझ्या पूर्ण इच्छेची तहान आणि भूक घेऊन. हे प्रभु येशू, तू तुझ्या वचनात म्हटले आहेस की तू स्वर्गात गेल्यानंतर आम्हाला पवित्र आत्म्याचा दान देशील. प्रेषितांच्या कामांमध्ये जसे शिष्यांनी अनुभवले, तसा मी देखील माझ्या आत्म्यात ती आग अनुभवू इच्छितो. माझ्या दुर्बलतेवर विजय मिळविण्यासाठी आणि तुझ्या राज्यासाठी धैर्याने साक्ष देण्यासाठी मला तुझ्या सामर्थ्याची गरज आहे. पवित्र आत्म्या, मी तुला आमंत्रित करतो. माझे हृदय, माझे विचार, माझे शरीर आणि माझा आत्मा तुझ्या हातात समर्पित करतो. मला तुझ्या पवित्रतेने भरून काढ. माझ्या आयुष्यातील अंधकार काढून टाक आणि माझ्या तोंडावर नवीन स्तुतीचा गीती ठेव. मला स्वच्छ कर, नवा कर आणि तुझ्या आगीने माझ्या अंतःकरणात प्रकाश पसरव. परमेश्वरा, आज मी विश्वासाने मागतो, मला पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा दे. मला तुझ्या वरदानांनी भरून टाक, जेणेकरून मी तुझ्या इच्छेनुसार चालू शकेन. तुझ्या उपस्थितीत चालताना माझे जीवन इतरांसाठी आशीर्वाद ठरो आणि माझ्या माध्यमातून तुझे नाव गौरवले जावो. येशू ख्रिस्ताच्या नावाने ही प्रार्थना मी तुझ्यासमोर अर्पण करतो. आमेन.